नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सी आर पी एफ दल देशाच्या एकता आणि अखंडतेच्या रक्षणासाठी सदैव सज्ज आहे. त्यांच्या निष्ठा, समर्पण आणि शौर्यामुळे देशाची अखंडता नेहमीच अबाधित राहिली आहे. मध्य प्रदेश येथील नीमचमध्ये सी आर पी एफ दिवस परेड समारंभात माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी संबोधन केलं.
हमेशा सी आर पी एफ ने देश की एकता और अखंडता बनाए रखने के लिए अपना सर्वोच्च बलिदान देने में कोई कसर नहीं छोड़ी। और इसीलिए जब भी देश में कहीं अशांति होती है और गृह मंत्री के नाते जब मुझे मालूम पड़ता है कि सी आर पी एफ का जवान वहां मौजूद है, मैं निश्चिंत होकर अपना बाकी काम करता हूं, क्योंकि मुझे भरोसा है कि सी आर पी एफ है तो विजय सी आर पी एफ के जवान की सुनिश्चित।
नवीन शैक्षणिक धोरण आणि भाषेबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माध्यमांना काय म्हणाले ते ऐकूया.
महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्याचसोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.
उद्धव ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा सर्वात मोठा अपमान करत आहेत. माननीय महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी प्रसारमाध्यमांना काय सांगितलं ते ऐकूया.
बाळासाहेबांसारख्या महान व्यक्तीच्या वाक्यप्रचार किंवा त्यांचे जे काही साऊंड आहे तो साऊंड ए आयच्या माध्यमातून वापरणे हे अत्यंत चुकीचं आहे. बाळासाहेब हयात नसताना त्यांचा त्या ठिकाणी त्यांची जी स्टाईल होती भाषणाची किंवा त्यांचे जे शब्दप्रयोग होते हे ते हयात नसताना केवळ राजकीय फायद्याकरता किंवा राजकीय कार्याकरता उद्धव ठाकरेंनी वापरले, बाळासाहेबांचा अपमान यापेक्षा मोठा होऊ शकत नाही. मला वाटतं हा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा सर्वात मोठा अपमान केला आहे.
मुंबई मेट्रो मार्ग सात अ टनलचे ब्रेक थ्रू काम पूर्ण झाले असून मेट्रोचे काम अत्यंत वेगाने चालू आहे. पुढील वर्षापर्यंत दीडशे किलोमीटर मेट्रो ही डिलिव्हर होऊन मुंबईकरांकरिता नवीन लाईफलाईन म्हणून काम करेल असा विश्वास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी व्यक्त केला.
आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत दीडशे किलोमीटर मेट्रो ही डिलिव्हर झाली पाहिजे या गतीनं आमचं काम चाललेलं आहे. मला विश्वास आहे की मुंबईकरांकरता ही मेट्रो एक नवीन लाईफलाईन म्हणून या ठिकाणी काम करेल.
आता बातमी संघटन पर्व बैठकीची. भाजपा महाराष्ट्र प्रदेशाच्या संघटन पर्व अभियानाअंतर्गत मंडल अध्यक्ष निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भात पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ विभागीय स्वतंत्र कोर कमिटीच्या बैठका भाजपा राष्ट्रीय महासचिव अरुण सिंगजी आणि भाजप महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत विभागवार बैठका संपन्न झाल्या. आपले सर्वांचे लाडके नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे मात्र नेते नाही पण खऱ्या अर्थाने जनसेवक आहेत, याचं आणखीन एक उदाहरण पाहायला मिळालं आहे. ते काय आहे हे पाहूया.
आपल्याला राजकारणामध्ये अनेक हार तुरे मिळतात. आता एवढा मोठा हार तुम्ही घातला तर त्या हारापेक्षा देखील जराड साहेबांनी मारलेली मिठी ही जास्त महत्वाची होती. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे अधिक महत्वाचं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हे अधिक महत्वाचं होतं.
वॉल्टर चार्ल्स रँड या जुलमी ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करणारे क्रांतीतीर्थ चाफेकर बंधूंपैकी एक थोर क्रांतिकारक दामोदर हरी चाफेकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून बलिदान दिनी विनम्र अभिवादन. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामातील महान योद्धा तात्या टोपे यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. स्त्रियांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी झटलेले महान समाजसुधारक भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी वंदन. आज जागतिक वारसा दिन. चला तर मग या निमित्ताने आपल्या वैभवशाली संस्कृतीचा ठेवा जपूया, ऐतिहासिक वारसा स्थळांचे संवर्धन करण्याचे संकल्प करूया. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.